ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड म्हैसाळ बॅराज कामाच्या भूसुरुंगामुळे घरांना तडे. कनवाड म्हैसाळ बंधाऱ्यालागत एकशे शहाऐंशी कोटी रुपये खर्च करून आधुनिक पद्धतीचे बॅराजचे धरण काम सध्या सुरू असून या ठिकाणी भूसुरुंग उडवण्यात येत असल्याने शेजारी असलेल्या सोळा बिघे वस्तीतील घरांना तडे जात असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे.
मिरज पूर्व भाग, सांगोला, सोलापूर आदी भागामध्ये कॅनालद्वारे पाणी नेण्यात आलं. सध्या येथील कनवाड म्हैसाळ बंधारा या ठिकाणी असलेल्या बंधाऱ्यात अर्धा टीएमसी पाणीसाठा उपलब्ध असतो. एक टीएमसी पाणी उपलब्ध व्हावं यासाठी शासनाने एकशे शहाऐंशी कोटी रुपये खर्च करून आधुनिक पद्धतीचे बॅरॉज उभं करण्यात आलं आहे. याचा फायदा सांगली जिल्ह्यातील मिरज पूर्व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आदी भागात होणार आहे. मात्र सध्या या बॅरेजचे काम सुरू असल्याने यासाठी ठेकेदाराकडून भूसुरुंग उडवण्यात येत आहेत. यामुळे येथील सोळा बेगे परिसरातील घरास तडे जात असल्याने कच्ची घरे पडण्याचा धोका वाढला आहे. एकंदरीत या ठिकाणी सुरू असलेलं काम नियमाप्रमाणे करावे अशी मागणीही पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.